स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलो आमच्या शेती. हे पहा आमचे ढोर, इकडं बैल, हे आमचा गोर आहे लाल, आणि आमचा कृष्णा पहा इथं ऐ गेला पळून. आता आज मोकळं सोडलं आहे, आज तुम्हाला दाखवतो कसं पळते ते. एवढं खट्याळ आहे. हे पहा कसा पळाला, पहा एक गेला पळून. इसको बोलते हमारा कृष्णा. शेपा धरू का देईन. तर मित्रांनो, आता आमचा नंदू चालला आहे कृष्णाला पकडायला. जा जा पकड. तर पाहू पकडू ते गेलं. एवढा खतरनाक आता बाहेर सोडलं हे, एकदम खट्याळ गोर आहे. पकडलं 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 रे पकडलं. तर हे पहा इकडं आमची पिंकी. अरे पळायला पळायला डबल पळायला, सटकलं हो सटकलं, लात घातली त्याला, लात घातली, गेलं पळून डबल, गेलं पळून. तर हे पहा आमचे बैल आज मस्त यायला आज आराम आहे, कारण पेरणी वगैरे जवळपास आमची झालेली आहे. आणि शिवाय आमचा खुंखार बकासूर, हे लय खतरनाक गोर आहे भाऊ. हे हे शिंग बाय कशी द्यायची. हे आमचे बैल. आणि तर तुमच्याकडे पेरणी गिरणी झाली की सांगा. आज ट्रॅक्टर घरीचे आमचं, कारण पेरणी झालेली आहे. आणि आमचा गोरा एकदम हे पहा, हे आला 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 किशी आला किशी आला, हे हे कृष्णा बोलते. हे पहा कसं पळाले. आणि हे आमचा बैल थोडासा घाबरलेला आहे. अरे काय आलं रे, काय आलं? घसरला घसरला आमचा कृष्णा घसरलेला आहे मित्रांनो. तर हे पहा त्याच्या मायपाशी जाऊन मायपाशी जाऊन पाचगत झाली रे, पाचगत झाली कृष्णा तुझी पाचगत झाली. त्या मायपाशी जाऊन मस्त आता उभं राहिले, पडले एकदाच. हे पहा आमच्या म्हशी गिशी इकडं बांधलेल्या आहेत. आणि कृष्णाची माय आहे. आणि आमची चंगू मंगू पहा, चंगू मंगू चंगू चंगू मंगू मस्त खाले. हे पहा गाय आमची जराशी बुजाडायली. तर चला मग हे पहा, चला आपण तुम्हाला वर पण येतो, आमच्या वरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. हे पहा आमच्या पायऱ्या, इथून आमच्या कोठ्यात. हे पहा चाललंय बाहेर डबल. हे पहा आमच्या गावाकडचं वातावरण कसं आहे मित्रांनो. ढोरं मस्त, ट्रॅक्टर गिक्टर. ही आमची बाग आहे इकडं समोर, आमची बाग आहे इकडं. आमच्या छड्या राहतात तिच्यावर स्लॅबवर आमच्या, म्हणजे गावातच आम्ही गोडाऊन बांधले दोन. त्याच्यात काय आमचं चाललं चिलर पसारा राहते. तर पहा आमचा कसा आहे खटला. तर मित्रांनो प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमची ही गाय पहा, ही जी गाय नाही पहिलाडू आहे, म्हणजे गाय एकदम खतरनाक आहे, पांढरी शुभ्र. आणि ही आमची, याला मुंडकं म्हणतो आम्ही, ही आमची कारवड आहे. आणि ती आमची लंगडी गाय, खूप म्हातारी झाली बिचारी. आणि ह्या इकडं आमच्या खट्याळ म्हशी इकडं टाकल्यात बांधून मस्त चरायला. तर चलो मग आता तुम्हाला बाहेर नेतो पुन्हा एकदा. तर ही पहा कुत्री आमची झोपले इथं मस्त.
काहीच ना.
कुत्रे का कुत्रे कुछ समझ में नहीं आ रहा है. आमच्या कोठ्यावर चार पाच अं, कुत्रे राहतात, म्हणजे त्याच्यात एक दोन कुत्री, एक दोन कुत्रे. तर सेम कलर. हे पहा, कृष्णा कसा पळाला, पहा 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 पहा. हे श माईक इसको एवढं पळाले आता, एवढं पळाले, बहुत भाग रहा है. तर चला मग.